हे पहा, लोकशाही आहे, त्यांचा एक राजकीय पक्ष आहे आणि त्या पक्षाचे अध्यक्ष त्यांचे वडील आहेत, बरोबर आहे. त्यांच्या पक्षानं जर निर्णय घेतला असेल, निवडणुका लढायच्या आहेत, तर त्या निर्णयावर मी कशाकरता व्यक्त व्हायचं? Amit Thackeray एक तरुण नेते आहेत, त्या पक्षाचे ते एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांना निवडणूक लढण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यांच्या पक्षाचा जो निर्णय असेल किंवा त्यांच्या कुटुंबाचा निर्णय असेल तर आम्ही त्याच्याकडे पाहताना म्हणू की एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो आहे.
नाही, पण राऊत साहेब, आदित्य ठाकरेंनी जेव्हा निवडणूक लढवली त्यावेळेस वरळीमध्ये सर्वच राजकीय पक्ष, विशेषतः अं, मनसेनेही सहकार्य केलं होतं, त्या मतदारसंघात उमेदवार दिला नाही. अशा वेळेस जर Amit Thackeray यांनी निवडणूक लढवली तर शिवसेना युबीटी सहकार्य करण्याच्या विचारात आहे का?
प्रश्न असा आहे की ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, त्यांचा पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटाबरोबर आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, पण raj thackerayनी जर स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली.
मी नाही, मला raj thackeray कधी स्वबळावर लढत नाही. ते एकतर शिवसेनेला विरोध करणाऱ्या म्हणजे महाराष्ट्राला विरोध करणाऱ्या लोकांबरोबर कायम असतात, हे आतापर्यंत आमचा अनुभव आहे. महाराष्ट्राला कमजोर करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्याच्यामध्ये जे महाराष्ट्राचे तीन शत्रू आहेत, महाराष्ट्राचे तीन शत्रू आहेत, भारतीय जनता पक्ष, मिंधे गट जो फुटलेला पक्ष आणि अजित पवार गट, हे तिन्ही महाराष्ट्राचे शत्रू आहेत. या तीन शत्रूंना अप्रत्यक्षपणे जे मदत करतात ते सुद्धा महाराष्ट्राचे शत्रू होऊ शकतात, हे लक्षात घ्या. मुळात कोण निवडणूक लढते त्यांनी स्वतः जाहीर केलं पाहिजे. वृत्तपत्रातल्या बातम्यावरून आम्हाला निर्णय किंवा भूमिका ठरवता.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news nine.